बघा इथं तुमचं.
हाय सगळ्यांना. तर बघा आता सगळेजण चाललेत पोपळजला. सगळी कशी तयारी करून आले बघा. भाऊ तात्या तू कठीण केली
ए
कुठे इथे
का रे?
हा हो
हा
कार लागेल की
ये
केली ना,
त्याला, बसवा गाडीत.
असं दिसतं.
हा
छान दिसतंय त्याच्यावर म्हणलं. इकडं पूजा बसली, पिवड्या झोपली बघा ना, तर पिवड्या लगेच आली असती माझ्याकडं.
कोणाला? ए बाबा, बसून जा गाडी गाडीत.
आणि इकडं ना सागर आणि शंभू ही दोघ जण आहेत, ही दोघ जण गाडीवर आलेत आणि सगळेजण गाडीत आले. तर गाडीत बघा भरपूर असं सामान भरले. कृष्णा ही झोपलेत ती आणि ताशाला शाळेत उचलून आणले हाय अशी तिला ना इकडं पोपळजला.
होय
आता इथूनच बघा इथं चौफुला, इथं पोपळजला जायचा रस्ता इकडं, जिंतीला जायचा इकडं आणि आपल्या रानात जायचा इकडं या.
मामी चष्मा देऊ का? गाडी
तर ताईला इथून
हा
नाही रे अरे
इकडंच लावतोय आता ह्यांच्या बरोबर. मी आणि दाजी आता
तुम्हाला माहिती आहे का?
मी तर काहीच नाही खाल्लं माहित आहे का?
जाणार आहेत रानात, भावड्या पण येतो या. तर आम्ही मग गाडीवरती जाणार आहे इथं.
तुम्हाला माहिती आहे का?
तर संध्याकाळच्या आता सहा वाजले असते बघा. किती वाजले त्या?
काटा माहिती आहे का तुला?
काय
माहिती आहे आपण काटा कधी खाल्लेला?
जा घरी, तुझी कपडे सगळी रानात आहे, तू काढून पण नाही ठेवली.
कधी
कोणची कोणची आणायची?
हा?
कसली तरी आण चांगली.
असं नाही तर
असं कुठं
हा दुर्गा,
खाल्लेलं का?
मी इथलं नाही ठेवलं, मी नुसतं गाडीत आणून टाकलं होतं.
हे दुर्गा जागी सगळी झोपली ती. दुर्गा पण आताच उठली या.
काय काय
गाडीत आणून मी इथं टाकलं होतं, मग इथलं माहित नाही मला.
काय काय
काय काय काय राहिलं?
काय राहिलं?
ध्यान कुठं असतं काय माहितच नाही.
जांभळ्या का देतोय तू?
काय राहिलं?
नाही त्यांना मी चपात्या बांधून गाडीत त्या ठेवायला लावलेले.
कशाला कशाला आता
<laughs> चपात्या घरी शिल्लक राहिलेल्या, तू जांभळ्या का देतोय या?
नंतर ज्याने आवरून ठेवलं त्याला इच्छा की मला काय माहित.
आता काय सांगू, भुका लागल्या तुम्हाला लय. आणि आता काय सांगू
चल की घरी मग जेवण कर, रात्री जेवण.
कुठे सगळं ते?
मी इथं आणून ठेवलं, इथून नंतर
हा
मग
दुसरीकडे कुणी उचलून ठेवलं त्याला इच्छा की
होय जेवण कर की रात्रीच्या हा
काय केलं नाही.
मग तिथंच असन बघा की तिथं.
नको बरं जावा घरी, आईने काहीतरी केलं असेल खावा मग. इथं म्हणल्यावर आपल्याला तास लागेल अजून जेवण करून जायचं म्हणल्यावर.
तू लवकर उरकन पहिलं चल.
मी येते की तोवर तुम्ही जावा की पुढं गाडीत. तुला माहिती आहे ना काल मी राशीनवरनं गाडीत बसून आली घरी, माहिती आहे का?
कंट्रोल केलं हितवर येऊस हिथं आल्यावर सोडलं सगळं.
<laughs>
हे काहीतरी तू कसला व्हिडिओ बनवतो.
गोळी देऊ काय?
नको, यांनी काल गोळ्याचं पाकिट माझ्याकडे देऊन गेला तू ही गोळ्या ठेव म्हणून.
गिअर गोळ्या आहेत गोळ्या अजून.
ए ताय जाऊ का ग
बर बर राधिका, राधिका तशीच बसली प्रत्येक वेळेस, कशी बसली या.
मामा ही ठेव.
कशाला? हा
हाय का आता?
ए ताय जाऊ का ग? या लवकर
जा जा दमाने जावा, गेल्यावरती फोन करा.
या लवकर दमन या.
हा चला. हा हा ताशा तुझे कोणते कपडे आणायचे सांग अगं.
ताय जाऊ का?
अगं इकडे बघ, इकडे बघ, बघ नाही सुद्धा बघितलं का?
ए ते वकायला बा बाहेर उभा राहिले, वकाय उभा राहिले ते.
बर जावा, bye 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 bye. कोणते कपडे आणायची?
काय पाय माझ
ऐ जर्की खरंच लागतंय का?
नाही माझंच आहे, माझंच आहे.
का पाहिजेत का तुला?
गार लागतंय. वय म्हणते काय मागापासून यांनी घातलंय जर्के, मग ती लागच नाही त्यांना.
अरे हे घाल ना मग, हा हे घाल ना. हा
Bye bye.
तात्याच्या अंगातलं तात्याला भारी दिसत होत.
ते दिसायला नाही घालायचं, <laughs> ती सेफ्टीसाठी घालायचं.
हँडसम चांगला दिसत होता. काय तात्या ऐकलं नाही का?
हा काय
हँडसम चांगला दिसत होता.
आता काय झालं?
<laughs> चांगला दिसतोय पण जर्किंग होत, भारी वाटत होत.
बरं चल
चालतंय जावा जावा.
पाय काढ पाय काढ पाय काढ.
हा पाय काढला. Bye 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 Durga,
Mobile गेलता आता.
जावा आम्ही आलोच.
ए मिक्सर खालीच ठेव पायात.
ए दप्तर कुठे काय?
ए कॉलेज दप्तर.
मिक्सर घेतलाय, भांडे सगळे घेतले का ग मिक्सरची? ए एक मिनिट एक मिनिट, पूजा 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 शेगडीचं काय केलं?
है तुम्हारे हमसे मिला करो.
कुठं काहीच नाही.
हे काय ह्यांच्या संग आणायचे लाव, तुम्ही आणा आता तून बावड्या.
घेऊन या.
हा मग तेच मी म्हणते, वहिनीकडे हाय का घ्यायची घर नाही आपली?
नाही नाही, तु- तुम्ही आणा, तुम्ही आणा
नाही सांगले.
मग आप मी कशाला जाऊ
बावड्या आणि तू आणा.
हा
तिकडं?
तू नको जाऊ आता. आता ही एक सीट इथं घेतले ना, मग ही दोघं मोकळीच इथं.
हा
मग ती गाडी येते की त्या गाडी
हा आ
की
त्या गाडी शेगडी आणून की
हा बावड्या, बावड्याला फोन कर.
म्हणजे तेच मग बॅग शिगडी नको लय जाळे देऊ,
दोघं चालत
कशाला पप्पा
जा घरी आणि जेवण कर.
भूक लागले मला.
जेवण नव्हतं केलं?
होय सुटी, ते महाग नाही का?
मिक्सरची भांडी सगळी घेतली का ग?
होय सुटी, तर नाही का आणले?
ए, मिक्सरचे भांडे घेतले.
मिक्सर बी आणलाय.
सगळी भांडी घेतली का लहान मोठी?
दोनच आहे तर लहान मोठी अशी.
घेतली का पण? नाहीतर घरची घ्यायला.
काय आणायचं असलं तर सांग, म्हणजे ते आणलं येतं ना, नाही तर मग
हा
काय नाही, गॅसची शिगडी आण फक्त.
बर कांदा तेवढं पुरतं ना सगळं?
कांदा किती
किती दिले आता?
अर्धा पिकं किलो.
बाद झालं की.
काय गाव जीव घालायचे कांद्यात?
अरे भाजीला खायला चिरायला लाग.
भाजीला एक किलो लागायचे.
हा भाजीला फक्त एक किलो सगळ्या भाजीला.
नाही नाही ताई, आण थोडस आण.
हा हा मग तेच ना, तसं मी दहा पंधरा किलो कांदा असते सगळं.
सगळ्या माणसाला कांदा चिरून द्यावा. आण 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 आण. एक
बाद झालं मामा.
अजून आण, अजून आण दोन चार.
लय
पंधरा किलोच्या वीस एक किलो असते,
या शंभूला
पुरते सगळं,
वीस एक
पुरत्याल
दिलं होतं.
किलो कांदा असते ना.
का, पुरत्याल का?
पुरते सगळं.
मी म्हणतो पाच पाच किलो भाजीला जाते,
तू जिथं बसली का तो दोघं आहे ना, मी तिला ठेवलं होतं, मग आता तिथून कुणी उचललं त्याला
आणता अजून आणता येते नाही ना काय थोडीफार.
आण आण आण.
ही बघा असा ही रस्ता ना आपला जातोय आता पोपळजला हायवे, इकडच्या साईडचा जातोय. या जिंतीला मगाशीच तुम्हाला सांगितलं जसं, आणि इकडं आपल्या
लिंबू घेतलं का?
जिथून कोणीतरी उचललंय ना उचललेलं
रानाकडं इथं थांबलेत बघा. इथं तात्या उशीर झालं वाट बघा थांबलाय. आम्ही ना तायला घ्यायला गेलतो गावात, तर तायला घेऊन आलो आणि ह्या दोघांना पण बोलवलं होतं गावात या म्हणलं, कारण आहे ना आधार कार्डची केवायसी करायची होती.
बाजरी का?
सुटी
तात्या आधार कार्डची केवायसी करायची होती,
पॅन्टी शंभूच्या
मामा
केली का?
चुकत झाले यांच्याकडे ते.
कोणाची?
सगळ्यांचीच करायची प्रत्येक कुटुंबाची. मग ते आम्ही केली या, मग भयाची राहिली होती, पण भयाचं अजून ऑनलाईन झालं नाही, ते म्हणलं
काय
तुझं करायचं
परवा.
काय ठेवलं का आता?
अगं आधार कार्डची केवायसी उमरडला परवा दिवशी येणार.
हा हा मग ते सगळं करून घ्यायचंय.
बनवून खावा.
आम्ही केलं, माझं तायचं त्यांचं झालं, तुम्ही पण केलं का नाही नक्की सांगा.
मागून ठेवलं,
काय
करायचं इथं पोस्टाचं ते
मागून ठेवलं
तुम्हीच ठेवलंय?
पैसे ते.
मी इथं ठेवलं होतं, मागून ठेवलं,
ती करा.
हा
काय काय काय
अरे नका भांडू
चपात्या दिल्या.
मागून ठेवलं.
ऐ, हा, धर.
काय आहे ह्याच्यात?
अहो मी दिलाय तिकडनं जमीनदार इकडं.
काय या?
मी इथनं आल्यावर शंभूला खवळते.
अरे घरी हाय की
ए, काय आहे हे?
बाहेरला दिले द्या
चपात्या इथं, ती काय
कुठल्या चपात्या आहेत?
घरच्या
बयाला खवळ बयाला खवळते ती.
घरची चपाती आहेत, सकाळची का कालच्या परवाच्या आहेत?
सकाळची.
हा जा.
अरे पण सकाळ
अहो त्यांना दिले की भाजी खायला.
अरे मला ठेवायसाठी म्हणते ते, तू जायची म्हणून.
आव पण हाय नाही नाही खा
दाजी येणार नाहीत का?
मी सकाळ सकाळ.
की.
का दाजी येणार?
हा सकाळ सकाळी येतो म्हणतात.
हा ते येणार नाही तर.
बरं असू दे, कुठं तिथं तरी येऊन उगाच मोकार बघ.
स- हा सकाळ आम्ही कसं आता संध्याकाळी जाऊन सकाळच्या पारी नाही का हे करायचं आम्हाला पहाटे उठून निवद हे करायचा पुरणपोळीचा, त्याच्यामुळे आम्ही आता जाणार आहे. ट्रक गेला बघा आता लय
जाऊ का ताई?
तुम्ही गेलं खायला बसू नका ताई.
मोठा. हा?
जाऊ का?
अगं रानात चपात्या हाय, ठेसा हाय, केलेलं सगळं हाय.
दोन तास जाऊ का?
नाही तुम्ही
हा.
जावा
लवकर.
हा हा हा, ध्यान राहायचं तू.
जाऊ का दाजी? जाऊ का?
जावा.
पाय काढ, पाय काढ, पाय काढ.
मला बी तूच करायचं.
अय ह्यांचं काय, तुम्ही पण चाललात वय?
जाऊ का? Bye bye bye, sweet dream.
Bye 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 bye.
बर बर जावा जावा. Bye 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 bye.
पाय पाय काढ, पाय पाय.
नाही नाही आहो.
Bye काढ.
Bye bye. चला सगळी गेली आता. Bye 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 bye. चला आता आम्ही पण जातो आता.
राध राध बघ की.
हा बाय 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 बाय. ओमडन राधिका बघत आहेत बाहेर. चला आता बावड्या येईन, मग बावड्या आल्यावरती मी आणि दाजी, दाजी नाही दाजी म्हणतात तर थांबायचंय का हो, थांबता चला की सकाळच्या सगळे असल्यावरती बरं वाटतं व.
सकाळच्या येतो रानात हे ते. हा बरं वाटतं, पण येतो सकाळच्या. आता काय जाऊन तिथं संध्याकाळचं काय झोपायचंच आहे परत, सगळं राडा सगळ्या माणसं हे ते.
हा पण जावायच नाही तिथं म्हणल्यावर कसं काय.
अरे जावाय त्यांना माहिती आहे सगळ्यांना जावाय कसं आहे ते. चल.
<laughs> सगळ्यांना माहिती आहे धरा तुमच्या बहिणीने सगळ्या चपात्या दिल्या तिथं, जसं काय इथं नाही.
हम्म. हे गेली होते, केली असते दोन असते तर पण होते ना वाटतं.
हा नाही हाय तर स्वयंपाक हाय ना सकाळी बनवलेला.
हम्म. हम्म, बरं असं चल दिलं.
आता ताईचं दप्तर ही धरा.
ते जर तिला वाटलं देवा बाबा हाय तर का नाही तर तू यायची गडबड.
असू द्या असू द्या, तुमच्या बहिणीने दिलेत प्रेमाने, खावा तुम्ही.
हा.
मी पण खावं लागते आल्यावरती, बावड्या खाईन टाका याच्यात.
हम्म. हा हा.
हा टाकलं तर चला ही लावा चेन.
ते बी निघाला का नाही त्याला फोन कर गारट्या गुरट्याचं तरी.
हम्म गारट्या गुरट्याचं. तर चला आता आम्ही जातो. इकडे बघा ट्रक आला. घाला ते अंगात घाला, अंगात घाला की.
लगेच घातलं.
हा घालून घ्यायचं मग काय, कशाला परत हातात वागवायचं या, काय का नाही. इकडून आपल्या रानाकडे जायचं या. आणि मस्तपैकी सगळं उरकून बसलेली मी. बावड्या आला की निघायचंय बघा.
त्याला फोन कर.
फोन केलता प्रियंका पण म्हणली फोन करा नाही तर थांबत्यान घरीच, त्याच्यामुळं पडदेशी त्याला फोन करते.
घरी थांबला घरी थांबला तर मग तुझं पण राहिलं म्हणायचं जायचं.
नाही नाही तसं नाही, ती म्हणला ताय घरीच थांब म्हणला, मी येऊस तर कुठं जाऊ नको म्हणला, मी आलोच म्हणलं, नाही जात कुठं म्हणलं, कुणावर जात नाही काय नाही.
ताई ताई गेली बरं झालं गारट्या गुरट्याचे.
हा हा नाहीतर ताईन मी जाणार होतो बघा बावड्या बरोबर.
हा नाही परत शिगडी नाही तर कांदा काहीतरी.
आता मी आणि दाजी चाललो घरी. शिगडी न्यायची आहे, शिगडी मी आता मध्ये घेऊन बसावं लागेल.
अरे पण कोमलला विचार की हाय का नाही शिगडी काय.
हा वहिनीला विचारते आणि मग घेऊन जाते बघा. तर
हा नाही मग परत मग जाता येता कधी नाही आता आता नेले परत गाडीत नेता येईल ना परत.
परत काय करायचंय, उद्यासाठी पाहिजे. घरचा गॅस खराब झालेला, नीट चलत नाही, त्याच्यामुळे इथली शिगडी घेऊन जायची. तर चला आता चाललो आम्ही रानात. चला व्हिडिओला करते इथंच येऊन म्हणलं सगळे आल्या तर चालल्या तर सांगा तुम्हाला व्हिडिओ घेतलेला. तर चला बाय.